ओवी ज्ञानेशाची स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेला आज घटस्थापनेच्या दिवशी सुरुवात झालेली आहे. श्री संत सुदर्शन महाराज यांच्या आशीर्वादानं आणि मार्गदर्शनानं ही दरवर्षी स्पर्धा घेण्यात येते. स्पर्धेचं पाचवं वर्ष आहे. तेव्हा आज दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस ते बारा अकरा दोन हजार चोवीस हा स्पर्धेचा कालावधी आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होत असताना ज्ञानेश्वरीमधील वैज्ञानिक दृष्टिकोन असणाऱ्या तीन ओव्या घ्यायच्यात की ज्या माऊलींनी सिद्धांत पटवून देण्यासाठी दृष्टांत म्हणून वापरलेले आहेत, की त्या ओव्यामध्ये सर्व शास्त्राचं त्या ठिकाणी शास्त्रीय कारण वैज्ञानिक दृष्टिकोन असणारं त्याच्यामध्ये आहे. अशा तीन ओव्या निवडायच्यात आणि त्या तीन ओव्या बंद लिफाफ्यामध्ये अथवा पी डी एफद्वारे आमच्यापर्यंत पाठवायच्या. या स्पर्धेमध्ये एक नंबरच्या बक्षिसास पात्र झालेल्या व्यक्तीस पाच हजार एक रुपया बक्षीस दिलं जाईल. दोन नंबरच्या स्पर्धकास तीन हजार एक रुपया बक्षीस दिलं जाईल आणि तीन नंबरच्या स्पर्धकास दोन हजार एक रुपया बक्षीस दिलं जाईल. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला फोनवर कमेंट करू शकता किंवा खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. ओवी ज्ञानेशाच्या स्पर्धेचे मुख्य आयोजक ॲडव्होकेट बोडके साहेब यांचा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस तेरा बारा. देविदास महाराज गर्जे यांचा नंबर आहे चौऱ्याण्णव वीस सत्तावन्न शहाण्णव साठ आणि तिसरे स्पर्धक पांडुरंग नामदेव गर्जे यांचा नंबर आहे नव्याण्णव बावीस बावीस किती शहाण्णव पंच्याण्णव. या नंबरवर फोन करून तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता आणि स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकता. जय हरी.